बार्शी तालुक्यातील एका शाळकरी विद्यार्थ्यानं शाळेमध्ये जाण्यासाठी वाहनाची सोय नसल्यामुळे घोड्यावरून शाळेची वाट धरली आहे. वस्तीवरून शाळेपर्यंत जाण्यासाठी एस टी आणि इतर वाहनांची सोय नसल्यामुळे विद्यार्थ्यांना ही अनोखी शक्कल लढवली आहे. शिक्षणाची जिद्द कायम ठेवत रोज शाळेला जाण्यासाठी घोड्यावरून जाणाऱ्या शालेय विद्यार्थ्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. आदेश साळुंखे असं या शाळकरी विद्यार्थ्याचं नाव.
आधी कुठं म्हणत होता रे?
कितवीत आहे शिकायला?
नववी शिकतो आता.
होय. घोड्यावर शा शाळेत यायचं कसं काय डोक्यात आलं तुझ्या?
असंच एखाद्या वेळेस बस बीस गेली.
हं.
महिन्यातून एक दोनदा येत असतो मी.
होय. अ, कुठं राहिलाय?
सावंत वस्ती, दादा सावंत.
बर बर बर. कसं वाटतंय घोड्यावर घोडा चालवताना?
बरं वाटतं, जरा रुबाबात आल्यासारखं.
हा, शाळेत घोडा आणल्याचं त्यांना आजच आमच्या पण लक्षात आलंय. तसं तिकडं वाहनाची काही सोय नसल्यामुळे तुमच्या त्याच्याकडे घोडे बहुतेक त्याचे स्वतःचे आहेत काही की.
हं.
आज त्याला उशीर झाल्यावर आलाय तो चलत येण्यापेक्षा घोडा घेऊन. आहे बाहेर बांधायला इथं सोय, त्याच्यामुळे आणला असेल त्यानं.